बलिप्रतिपदा अर्थात दीपावली पाडव्यानिमित्ताने गवळी समाजाच्या वतीने सगर उत्सव साजरा केला जातो. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या उत्सवात गवळी समाज आणि पशुपालक यांनी देवळाली कॅम्प शहरात म्हैशी आणि रेड्यांची आकर्षक सजावट करून वाजत गाजत मिरवणूक काढली. रेड्यांची मिरवणूक पाहण्यासाठी शहरवासियांनी जुन्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात गर्दी केली. बालप्रतिपदेला देवळालीत रेड्यांची मिरवणूक काढण्याची प्रथा पूर्व परंपरेनुसार आहे. ज्या पशुधन पालकांकडे, गोठेधारकांकडे म्हैशी आणि रेडे आहेत ते पाडव्याला सकाळी आपल्या रेड्यांना उटण्याने आंघोळ घालतात. त्यांच्या अंगावर विविध सामाजिक धार्मिक संदेश देणारी चित्रे साकारतात. त्यांची आकर्षक सजावट करतात. सायंकाळी पशुपालक कुटुंबातील आणि गावातील महिला भगिनी रेड्यांचे पूजन औक्षण करतात. नैवेद्य रेड्यांना भरवला जातो. त्यानंतर ढोलताशाचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणूक काढली जाते. शहरातील Anand road, Wadner road, Hausan road, जुने बस स्थानक, मेन रोड मार्गे मिरवणूक काढली गेली. गवळीवाडा भागातील गणेश मंदिर, प्राचीन मनोकामेश्वर शिवमंदिर, शीतला माता मंदिर, हनुमान मंदिर येथे मंदिराला प्रदक्षिणा घालून श्रीफळ वाढवून मंदिरासमोर रेड्यांनी सलामी दिली. दर्शन केल्यानंतर मिरवणूक मुख्य रस्त्यावरून जुन्या बसस्थानक परिसरात आल्यानंतर रेड्याकडून देण्यात येणारी सलामी पाहण्यासाठी गर्दी झाली होती. पुढील दोन पाय उंचावत रेड्यांनी सलामी दिली. वडनेर रोडवरील यादव कुटुंबातील हिराबाई यादव, अनिता यादव, कविता यादव, देवळाली जनकल्याणी फाउंडेशनच्या उपाध्यक्ष नीताताई गोडसे यांनी या रेड्यांचे औक्षण केले. यावेळी सुभाष यादव, कुमार यादव, सोहम यादव, पवन गायकवाड, सोमनाथ बर्डेंसह नागरिक उपस्थित होते. गवळीवाडा भागात काढण्यात आलेल्या मिरवणुकीत अल्ली यादव, कुणाल यादव, राहुल यादव, यात नितीन यादव, तेजस बुंदेले, राहुल शिरसाट, नितीन गायकवाड, राजू गायकवाड, ताराचंद यादव, विनय यादव, विजय यादव, मनोज यादव, गोविंद गवळी, राजू यादव, रवी यादव, मनीष यादव, प्रदीप यादव, करण मेंद्रे आदींनी मिरवणुकीत सहभाग घेतला. शहरातील गवळीवाडा भागात गवळी समाजातर्फे आणि कन्हैया लक्ष्मण गवळी यांच्या स्मरणार्थ शहरातील मिरवणुकीत सहभागी झालेल्या रेड्यांच्या मालकांचे स्वागत आयोजक नितीन यादव, हेमंत यादव, प्रकाश यादव, अंबादास गवळी यांनी केले. सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.